धुळे तालुक्यातील मौजे खंडलाय बुद्रुक, तालुका जिल्हा धुळे येथील जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये रात्री चोरी झाली. दिनांक 29/12/2025 रोजी सकाळी नेहमीप्रमाणे सर्व शिक्षक शाळेत आले असता शाळेच्या मुख्याध्यापक कार्यालयाचे दरवाजे कुलूप तोडलेले आढळले. मुख्याध्यापक व शिक्षकांनी कार्यालयात पाहणी केली असता व कपाटे पाहिले असता शाळेतील मुख्याध्यापक कार्यालयातील कपाटातून 35,000 रुपये किमतीचा लॅपटॉप व रोख रक्कम रुपये 2,000 चोरीस गेलेले आढळून आले. तसेच चोरांनी चोरी करण्यासाठी वापरलेला पाणा मुख्याध्यापक यांच्या टेबलवर ते टाकून गेल्याचे दिसून आले. हे कृत्य ज्या कोणी नालायकांनी केलं असेल त्यांना माफ केलं जाणार नाही, कारण ज्या शाळेत ते शिकले त्या शाळेमध्ये दरोडा टाकण्याची ही स्वतःच्या आईवडिलांची आणि नात्यागोत्यांची अब्रूहनन आहे, असे ग्रामपंचायत गटप्रमुख आबा पगारे यांनी म्हटले आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद शाळा शालेय शिक्षण समिती अध्यक्ष श्री कैलास झालटे हे तात्काळ चोरी झालेल्या स्थळी प्रत्यक्ष जाऊन पाहणी करून लगेचच आबा पगारे यांच्या समवेत तालुका पोलीस स्टेशन येथे कारवाई करण्यासाठी गेले. पुढील कारवाईचा तपास लगेचच सुरू झालेला आहे.